नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री गणेश मोटर्समध्ये घेऊन आलो आहे तुमच्यासाठी मालवाहतूक गाड्यांचा स्टॉक. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर पण राहणार आहे, मालवाहतूक गाड्यांचा स्टॉक आहे, सुप्रो, इंट्रा, छोटा हत्ती राहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर लास्टपर्यंत राहा. आपण नवीन वर्षाची बंपर ऑफरमध्ये घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आणि जास्तीत जास्त लोन करून देऊ फक्त श्री गणेश मोटर्समध्ये. आणि मित्रांनो, महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ, फक्त लास्टपर्यंत राहा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, पहिली गाडी आपल्या इथे 2018ची गाडी, महिंद्राची बलेरो मोठी पिकअप FB गाडी पॅक बॉडीमध्ये भेटेल तुम्हाला. कमीत कमी वापरलेली राहणार आहे. 2018ची गाडी, गाडीला MH 42चं पासिंग आहे बारामतीतलं. गाडी कमीत कमी वापरलेली राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कुठं पण लोन करून देऊ, पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो. तुम्हाला फक्त 7,25,000 रुपये किंमत आहे आणि 6.5 लाखपर्यंत लोन करून देऊ. तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपला श्री गणेश मोटर्सचा पत्ता देतो आहे, त्यावर पण तुम्ही कॉल करून आणि संख्या असेल तुमची ते पण तुम्ही विचारू शकता श्री गणेश मोटर्सला. मित्रांनो, तुम्हाला मी गाडीचे टायरची कंडिशन दाखवतो. टायरची कंडिशन बघून घ्या तुम्ही. बटन टायर राहणार आहे, कमीत कमी वापरलेली राहणार आहे. टायरची कंडिशन बघू शकता तुम्ही. तुम्हाला आतने दाखवतो मित्रांनो मी, आतनं बघून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या अकाउंटला फॉलो करा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला मित्रांनो गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे 2016ची गाडी, गाडीची किंमत आहे फक्त 6,30,000 रुपये. ती पण गाडी मोठी पिकअप राहणार आहे FB, 2016ची गाडी. गाडीला MH 42चं पासिंग आहे बारामतीतलं. गाडी बघू शकता तुम्ही, बॉडी पण बांधली राहणार आहे, कमीत कमी वापरली राहणार आहे. गाडीची किंमत फक्त सांगतो आपण 6,30,000 रुपये. आणि ऑफिसला आल्यावर मानसन्मान नक्की केला जाईल किमतीवर. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपला ऑफिसला व्हिजिट करा. तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो आहे, त्यावर पण तुम्ही कॉल करून श्री गणेश मोटर्सला विचारू शकता. मित्रांनो, तुम्हाला मागणं दाखवतो मी गाडीची कंडिशन. मित्रांनो, मागणं बघून घ्या तुम्ही, फुल आणि तर कडक कंडिशनवर राहणार आहे, कमीत कमी वापरलेली राहणार आहे गाडी. मित्रांनो, तुम्हाला आतनं दाखवतो गाडी. आतनं बघू शकता तुम्ही कंडिशन पिकअपची, फुल कंडिशनवर राहणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या श्री गणेश मोटर्सचा पत्ता देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल आणि तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर कॉल करून तुमची काय संख्या असेल तर नक्की विचारू शकता तुम्ही श्री गणेश मोटर्सला. दुसरी गाडी मित्रांनो आपली इथे 2014ची मोठी पिकअप राहणार आहे. ती पण गाडी बघू शकता तुम्ही, बॉडी पण बांधली राहणार आहे गाडी. 2014ची गाडी, कमीत कमी वापरलेली राहणार आहे. गाडीची किंमत सांगते फक्त आपण 5.5 लाख रुपये आणि ऑफिसला आला अजून कमी जास्त करून देणार आहे गाडीची किमतीवर. तुम्हाला मी गाडीचे टायरची कंडिशन बघून घ्या. चारही टायर बटन राहणार आहे, कमीत कमी वापरलेली. फक्त आपण 5.5 लाख रुपये किंमत सांगतोय आणि ऑफिसला आल्या अजून कमी जास्त करून देतोय. तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ श्री गणेश मोटर्समध्ये. तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. स्क्रीनवर पण नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता श्री गणेश मोटर्सला. मित्रांनो, तुम्हाला मी गाडीची आतनं इंटेरियर दाखवतो. आतनं बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आपण मानसन्मान नक्की केला जाईल गाडीच्या किमतीवर. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे 2021ची गाडी, टाटा एस गोल्ड आहे, CNG. गाडीची कंडिशन बघू शकता तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल. बॉडी पण बांधलेली राहणार आहे. MH 50चं पासिंग आहे गाडीला, कराडचं. गाडीची कंडिशन बघू शकता, व्हाईट कलरमध्ये भेटेल तुम्हाला. गाडी फुल कंडिशनमध्ये, कमीत कमी वापरली राहणार आहे. गाडीचे रनिंग आहे फक्त 40,000 40,000 रनिंग आहे फक्त गाडीचे. आणि मित्रांनो, त्या गाडीवर मित्रांनो 80 ते 90% लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला. या गाडीच्या किमतीवर 100% लोन करून देऊ. नो, ह्या गाडीचे किंमत आहे फक्त 4,30,000 रुपये आणि लोन करून देऊ 4 लाख रुपये. 100% लोन करून देऊ मित्रांनो, तुमचं सिबिल चांगलं असेल तर. 4,30,000 पण लोन होईल मित्रांनो, तुमचं सिबिल चांगलं असेल तर. तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून श्री गणेश मोटर्सला विचारू शकता काय एन्क्वायरी असेल तर. गाडीची मित्रांनो कमीत कमी आपण किंमत सांगतोय, आपण लवकर विजिट करा. पुणे हडपसर शिवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. दुसरी गाडी मित्रांनो आपल्या इथे 2022ची टाटा इंट्रा V30. गाडीची कंडिशन बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये भेटेल तुम्हाला. गाडी कमीत कमी वापरली राहणार आहे, बॉडी पण बांधली राहणार आहे गाडीला. गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण 6.5 लाख रुपये आणि 6 लाखपर्यंत लोन करून देऊ मित्रांनो श्री गणेश मोटर्समध्ये आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला मी नंबर देतोय स्क्रीनवर, त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता. आपला डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. आपण लवकर विजिट करा श्री गणेश मोटर्सला.
दुसरी गाडी आपली इथे 2020ची टाटाची इंट्रा V10 गाडी. गाडी बघू शकता तुम्ही, फुल कंडिशनमध्ये, ग्रे कलर राहणार आहे. बॉडी पण बांधली राहणार आहे गाडीला. 2020ची टाटा इंट्रा V10 राहणार आहे. गाडीला MS 13चं पासिंग आहे सोलापूरचं. गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये. 2020ची गाडीची किंमत सांगते फक्त आपण 4,80,000 रुपये आणि लोन पण करून देऊ. 4 लाखपर्यंत लोन करून देऊ मित्रांनो श्री गणेश मोटर्समध्ये. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. दुसरी गाडी आपली इथे मित्रांनो 2021ची टाटा इंट्रा V30. ती पण इंट्रा V30 राहणार आहे. गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही. व्हाईट कलरमध्ये भेटेल तुम्हाला. MS 26चं पासिंग आहे, नांदेडचं गाडी. 2021ची गाडी, फक्त आपण 6,30,000 रुपये किंमत सांगतोय आणि 6 लाखपर्यंत लोन करून देऊ तुम्हाला. 30 ते 40 हजार मित्रांनो गाडी भेटेल तुम्हाला. ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. तुम्हाला आतनं दाखवतो मित्रांनो गाडीची इंटेरियर. आतनं बघून घ्या तुम्ही. पॉवर स्टिअरिंग राहणार आहे गाडीला. मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. दुसरी गाडी राहणार आहे मित्रांनो आपली इथे 2023चा स्वराजचा छोटा ट्रॅक्टर राहणार आहे. गाडी ट्रॅक्टर राहणार आहे मित्रांनो. 2023चा ट्रॅक्टर आहे. गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण 4,30,000 रुपये आणि ऑफिसला आला अजून कमी जास्त करून देऊ. तुम्हाला लोन पण करून देऊ मित्रांनो श्री गणेश मोटर्समध्ये. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो मी. गाडीचे बघू शकता तुम्ही, 249 तास चालला आहे गाडी. ट्रॅक्टर बघू शकता तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ राहणार आहे मोठे ट्रॅक्टरवर, अर्जुनच्या मोठ्या ट्रॅक्टरवर राहणार आहे पुढचा व्हिडिओ. त्यासाठी मित्रांनो, आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण लवकरच आणू तुमच्यासाठी ट्रॅक्टरचा व्हिडिओ.